अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ आगे बढ़ो, सांबरे साहेब आगे बढ़ो.
किन्हवली परिसरातील युवकांचा प्रहारमध्ये प्रवेश. शहापूर तालुक्यातील किन्हवली परिसरात सोगाव विभागातील अनेक युवकांनी बच्चूभाऊ कडू यांच्या कार्याने प्रभावित होऊन शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली प्रहारमध्ये प्रवेश केला. निवडणुकीच्या धामधुमीत प्रहारने शहापूर तालुक्यात प्रचारात आघाडी घेऊन वातावरण तयार केले होते आणि हा झंझावात बघून किन्हवली परिसरातील सोगाव विभागातील रमेश धानके, दिनेश खंडागळे, अनिल खंडागळे यांसह अनेक युवकांनी प्रहारमध्ये प्रवेश केलाय. याप्रसंगी सल्लागार वामन केंदार, रामचंद्र मडके, उपतालुका अध्यक्ष नरेश सासे, सचिन कुंभार, अखिल शेख, सुनील फरडे, सुनील गगे, मयूर किरपण यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.